बाबा नमस्कार.
नमस्कार.
तुमचं वय किती?
त्र्याऐंशी चालू.
त्र्याऐंशी चालू आहे. अजूनही पेपर बिगर चष्म्याचा वाचता. नाव काय?
मारुती किसन राक्षे.
वाचा बरं ही बातमी, एक बातमी. कुठला पेपर आहे?
पुणे जिल्हा उत्तर.
पेपर कुठला आहे पेपर?
पुढारी.
अच्छा, पुढारी वाचताय. बरं ठीक आहे. वाचा बरं ती बातमी.
त्यांची वाचायची
बिगर चष्म्याची ही बातमी.
सगळी.
चार ओळी तर वाचा बघू, जमतोय का?
पुढारी वृत्तसेवा. लोकसभा निवडणुकीनंतर आता काही दिवसातच विधानसभेच्या निवडणुका होणार आहे. शिरूर लोकसभा मतदारसंघातून डॉक्टर अमोल कोल्हे चांगले मताधिक्य घेऊन विजयी झाल्याने जुन्नरमधून डॉक्टर कोल्हे यांना मताधिक्य मिळाल्याने महाविकास आघाडीतील इच्छुकांची संख्या अधिक आहे. म्हणजेच जुन्नर तालुक्यातील पाचही माजी जिल्हा परिषद सदस्य समोर येत आहेत.
बाबा एवढं स्पष्ट दिसतं कसं काय?
एका डोळ्याचं ऑपरेशन झालं, एक दिसत.
मग ऑपरेशन झालं, डोळा काम देतो का?
सात वर्षापूर्वी.
सात वर्षापूर्वी ऑपरेशन झालं. पण हल्ली तर काय चार पाच वर्षाच्या मुलांना पण चष्मा लागतो.
त्याच्या मागं त्यांच्या शारीरिक आणि अडचणी असतील.
काय तुमचा रोजचा आहार काय असतो? आहार
काय भाजी भाकरी.
भाजी भाकरी.
मग काय
काय पाऊस काय पडा ना?
पडेल ना, माऊलीची कृपा.
माऊलीची कृपा, पांडुरंगाची कृपा.
जरा पा- हा,
आता लोकसभेच्या निवडणुका झाल्या, तुमच्या तालुक्यातला उमेदवार पडला,
बोला.
कोल्हे साहेब विजयी झाले. आता विधानसभा पुढे आहे.
काही एकाच्या हातात नाही, जनतेच्या हातामध्ये. कोणाला काय करायचं, कुठे न्यायचंय, डोंगरावर पोचवायचंय का खाली ठेवायचंय.
आता विधानसभेला काय?
एवढा माझा राजकारणाचा अभ्यास नाही, मी करतही नाही. एक दिवस जायचं, शिक्का मारायचा आणि बाजूला व्हायचं.
कोणाला तरी शिक्का मारायचा,
आपल्याला पटेल त्या व्यक्तीला.
पटेल त्या व्यक्तीला. कोणती व्यक्ती पटती ती सांगायची नाही.
मग काय आपलं मत उग
मग पण आमदार सहकार मंत्री दिलीप वळसे पाटील यांचं काम कसं?
अतिउत्तम आहे आतापर्यंत.
अतिउत्तम आहे. आता देवदत्त निकम पण इच्छुक आहे, सुरेश भोर इच्छुक आहे.
आता ते शेवटी राक्षेच्या मनावर नाही, सगळ्या समाजाच्या जनतेच्या मनावर आहे कोणाला निवडून द्यायचं आणि कोणाला निवडून नाही द्यायचं.
वळसे पाटलांच्या कामावर समाधान
आतापर्यंत आम्ही आणि आजही आहे.
आजही समाधानी आहे.
हा, पण आता उद्या जनतेचा कौल एकट्याच्या मतावर काय होणार?
आता जनतेच जे कळस पाहू,
जनतेचा कौल कुठे आहे काय आम्हाला सांगता येणार नाही.
जनतेमध्ये तुम्ही पण येता ना,
येतो, पण मी काही सांगू शकेल का लगेच?
ते सांगू शकत नाही. आता तुम्हाला काय वाटतं तालुक्याच्या आमदारांचं काम कसं आहे?
चांगलं काम आहे त्यांचं.
चांगलं काम आहे.
हम्म.
कुठले प-
सांगतो तुम्हाला. दादा नमस्कार, तुमचं काय नाव?
सगळं आहे. गणपत कोणाची बाजू.
वळसे पाटलांचं काम कसं आहे?
चांगलं आहे ना, त्यांना कोण नाही.
नाव ठेवायला जागाच नाही.
मग आतापर्यंत त्यांना तेच अधिकार की दिला,
हा,
पण आता हे- हे काय सगळ्यांशी काय होईल?
ते सगळे जनतेच्या हातात ना.
हा.
हो, पण जनता म्हणजे थेंबे थेंबे तळे साचे.
ते जसं आपण
एक दोन तीन चार पाच दहा शंभर हजार लाख असं होतं ना.
बरोबर आहे. आहे ना, बरोबर आहे. हा
मग तुम्ही वळसे पाटलांच्या कामावर समाधानी आहे?
हा, समाधान.
तर देवदत्त निकम किंवा सुरेश भोर अशी पण चर्चा होती.
आता ते नवीन आता हे देवदत्त निकम हे नवीन आल्यामुळे थोडंसं तर ते जनतेच्या हाती ते काय असेल ते कोणाला प्राधान्य द्यायचं किंवा काय करायचं.
लोकसभेला फटका का बसला आढळरावांना?
ते त्यांनी जागा चेंज केल्यामुळे थोडंसं
पक्ष बदलला.
हा पक्ष बदल.
बाबा तुम्हाला काय सांगायचे?
मला त्या- काय आपण काय चर्चा करू शकणार आहे त्या मोठ्या लोकांनी?
तुम्ही काहीतरी बोलायला सुरुवात केली आणि थांबले.
काय नाही.
बाबा दबकले.
काय दाबकायचं काय काम?
धबक्याचं काय
अहो दादा मी क्लासमेट होतो.
शिवाजीराव तुम्ही क्लासमेट,
हा,
मग तुमचा मित्र पडला कसं काय?
तर ते नाही सांगता यायचं.
सांगता नाही. तुम्हाला काय वाटतं, शिवाजीराव पडले म्हणजे पक्ष बदलला?
असं लोकांचं म्हणणं आहे.
तुमचं व्यक्तिगत काय म्हणणं आहे?
तसं आपलं काय म्हणणं नाही, पण नाही का?
नाही नाही, काहीच नाही, तसं काही म्हणणं नाही.
हा हा, काय म्हणणं आहे आमचं?
हा, हा.
पडायला नव्हतं पाहिजे का?
आपण आता ते जनतेच्या मनावर.
हा.